सामान्य ते असामान्य प्रवास इच्छाशक्तीच्या जोरावर साध्य करता येतो, न्यायमूर्ती शिवकुमार डिगे. लातूर जिल्हा वकील मंडळाच्या वतीने विधी क्षेत्रातील स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन वर्गाचे आयोजन करण्यात आले आहे. आज परीक्षार्थी विधिज्ञान मार्गदर्शन करण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती शिवकुमार डिगे उपस्थित होते. विधी क्षेत्रातील स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी वेळेचे योग्य नियोजन, दृढ निश्चय, सातत्य, प्रयत्नाची पराकाष्ठा केल्यास यश हमखास मिळते. स्पर्धा परीक्षेत यश ना मिळाल्यास खचून न जाता चांगला वकील, नागरिक होण्याचा प्रयत्न करा. वकिली व्यवसाय स्वातंत्र्यपूर्व काळापासूनची फार मोठी उज्ज्वल परंपरा लाभलेली आहे. स्वतःला सिद्ध करा. सर्वसामान्याच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करण्याचे सामर्थ्य वकिली व्यवसायात आहे. त्यामुळे सर्वसामान्य व्यक्तीसाठी सदैव कार्यरत राहावे असे विचार व्यक्त केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट दशरथ इंगळे होते, तर व्यासपीठावर उपाध्यक्ष ॲडव्होकेट आनंद खांडेकर, ॲडव्होकेट मनीषा दिवे पाटील, सचिव ॲडव्होकेट प्रदीपसिंह गंगणे, ग्रंथालय सचिव ॲडव्होकेट विजय साबळे, सहसचिव ॲडव्होकेट नरेश कुलकर्णी, ॲडव्होकेट तृप्ती इटनकर, कोषाध्यक्ष ॲडव्होकेट रोहित सोमवंशी, कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट धनराज नागरगोजे, ॲडव्होकेट वाहेद अली सय्यद, ॲडव्होकेट अतिक शेख आदीसह मोठ्या संख्येने परीक्षार्थी, विधिज्ञ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट आनंद खांडेकर यांनी केले, तर प्रास्ताविक ॲडव्होकेट प्रदीपसिंह गंगणे, आभार ॲडव्होकेट नरेश कुलकर्णी यांनी मानले आहे. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.
आम्ही चार पाच जणांचा आमचा सगळे ज्युनियर्स ग्रुप होता आणि त्यावेळेस आमच्याकडे आमचं तळवलकर ताते असतील, सुलालीकर साहेब असतील, नेटुकर साहेब असतील, पांडे साहेब असतील, मोहना दादा असतील, जमादार, आम्ही हे सगळ्या लोकांचे त्यांचं आम्ही म्हटलं की आपण यांचं ऐकूया, कारण पुस्तकी ज्ञानापेक्षा आपण जे प्रॅक्टिकल ज्ञान असतं ते खूप महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे आम्ही त्यावेळेस आमच्यासमोर आम्हाला कुठेतरी अटॅच करायला मोबाईल नव्हता आमच्याकडे, परंतु आम्ही ठरवलं की आम्हाला एक त्यावेळेस बाकीच्या गोष्टी होत्या, म्हणजे कुठेतरी टाइमपास करायचे, पण आम्हाला नाही, आम्ही ठरवलं की नाही, आपल्याला कोर्टात जाऊन बसायचं.